आज माझं लग्न होतं, तेही तडजोडीचं. प्रत्येक मुलीची स्वतःच्या लग्नाबाबत काही ना काही स्वप्न असतात, परंतु माझं लग्न इतरांच्या लग्नापेक्षा खूप वेगळंच होतं. कारण हे लग्न नसून एक डील होती आणि ही डील करण्यासाठी मी मजबूर झाले होते. लग्न झाल्यावर निरोप घेऊन मी माझ्या सासरच्या घरी आले. माझ्या सासरी फक्त माझा नवरा आणि माझे सासरे ही दोनच लोकं होती. माझं स्वागत करण्यासाठी त्या घरात माझी सासू किंवा नणंद कोणीही नव्हते. घरातल्या मोलकरणीनेच मला माझ्या नवऱ्याच्या खोलीत पोहोचवलं होतं. मी बेडवर नवरीच्या वेशात बसली होते. मी एक सर्वसाधारण नवरी होते आणि येणाऱ्या वेळेमुळे माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं आणि मला सारखा घाम फुटत होता. मला माझ्या नवऱ्याबद्दल सांगितलेल्या सर्व गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या. सगळे हेच सांगत होते की त्याच्यासोबत लग्न करू नकोस, तो वेडा आहे आणि तू तर चांगली शिकलेली मुलगी आहेस, मग अशा वेड्या मुलासोबत लग्न करण्याचा मूर्खपणा का करतेस? लोकांचे हे शब्द सतत माझ्या कानात गुंजत होते. त्यामुळे भीतीने माझं अंग थरथरत होतं. मी माझ्या भीतीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्नच करत होते की तेवढ्यात माझा नवरा खोलीत आला. तो येऊन माझ्या जवळ बेडवर बसला आणि मला बोलू लागला की तुझा डोक्यावरचा पदर बाजूला कर. त्याचे हे बोलणे ऐकून मला थोडं आश्चर्यच वाटलं, परंतु मी भीतीने त्याचं म्हणणं ऐकलं आणि माझ्या डोक्यावरचा पदर स्वतः बाजूला केला. डोक्याचा पदर बाजूला केल्यानंतर जशी माझी नजर त्याच्या चेहऱ्याकडे गेली तेव्हा मला तर आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसला आणि त्याने देखील आश्चर्याने माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहिले आणि एक टक फक्त माझ्याकडे पाहतच राहिला. आणि मग माहीत नाही त्याला काय झालं, तो एकदमच उठला आणि खोलीतून बाहेर निघून टेरेसवर गेला. माझं नाव पल्लवी आहे आणि मी एका गरीब कुटुंबातील मुलगी आहे. माझ्या घरामध्ये माझ्याशिवाय आई वडील आणि एक लहान भाऊ होता. भाऊ अजून खूप लहान होता आणि शाळेमध्ये शिकत होता. तर मी ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर स्कॉलरशिपवर एका युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होते. त्या युनिव्हर्सिटीमध्येच मीच एक अशी गरीब मुलगी होते जी स्कॉलरशिपवर इथे शिकायला आले होते. त्या कॉलेजमध्ये तर सर्वच मुलं मुली श्रीमंत कुटुंबातील होते. श्रीमंत असल्यामुळे त्यांच्यामध्ये एक वेगळाच ॲटिट्यूड होता. त्यामुळे सुरुवातीपासूनच मी माझ्यामध्येच मग्न असायचे. कॉलेजमध्ये देखील माझे कोणीही मित्रमैत्रिणी नव्हते आणि या युनिव्हर्सिटीमध्ये देखील माझे कोणीही मित्र नव्हते. फक्त प्रोजेक्टसाठी क्लासच्या सरांनी जो ग्रुप बनवला होता त्या ग्रुपमधल्या मित्रमैत्रिणींसोबत मी अभ्यासाबद्दल चर्चा करायची. त्याच दरम्यान नाशिकचा एक मुलगा ग्रॅज्युएशन कंप्लीट करून याच युनिव्हर्सिटीमध्ये आला. पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये त्याच मुलाबद्दल चर्चा होऊ लागली, कारण तो दिसायला खूपच स्मार्ट होता. प्रत्येक मुलगी त्याच्याशी बोलण्यासाठी अगदी आतुर असायची. जेव्हा मी त्याला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मी देखील पहिल्याच नजरेत त्याला माझं मन देऊन बसले होते. माझ्यासोबत हे पहिल्यांदाच असं घडलं होतं, परंतु मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवलं आणि कधीही कोणासमोर या बाबतीत बोलले नाही.
क्लासमध्ये प्रोजेक्टसाठी जेव्हा नवीन ग्रुप बनवले गेले तेव्हा तोच मुलगा ज्याचं नाव महेश होतं तो माझ्या ग्रुपमध्ये आला आणि मग त्यामुळे आम्हा दोघांमध्ये बोलणं सुरू झालं. बोलणं फक्त अभ्यासापुरतंच मर्यादित होतं. कधी कधी तर महेश माझ्यासाठी नोट्स देखील बनवायचा. त्याला जितकं शक्य होईल तितकं तो मला अभ्यासामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करायचा, परंतु तो ग्रुपमधल्या दुसऱ्या कोणत्याही मुलीसोबत बोलायचा नाही. आणि यामुळेच काही मुली तर माझा तिरस्कार करू लागल्या आणि काही मुली तर मला बोलायला लागल्या की महेशला तू आवडायला लागली आहेस. परंतु मी त्या मुलींच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचे, कारण की मला माझ्या परिस्थितीची पुरेपूर जाणीव होती. खरं तर मी दिसायला खूप सुंदर होते, परंतु माझा आणि महेशचा अजिबातच जोड नव्हता. तो खूप श्रीमंत बापाचा मुलगा होता. मग तो इतक्या चांगल्या मुलींना सोडून माझ्यासारख्या एका फळ विक्रेत्याच्या मुलीला का पसंत करेल? माझं शैक्षणिक वर्ष कसं गेलं कळलंच नाही. इतक्या दिवसात नाही कधी महेशने मला त्याच्या मनातलं सांगितलं आणि नाही मी कधी त्याला माझ्या मनातलं सांगितलं. आज आमचा युनिव्हर्सिटीमधला शेवटचा दिवस होता, परंतु आज महेश आला नव्हता. माहीत नाही का माझ्या मनाला एक वेगळीच हुरहुरी लागली होती. आज मला त्याला एकदा शेवटचं बघायचं होतं, परंतु तो मला कुठेच दिसला नाही. आम्ही तर कधी एकमेकांना मोबाईल नंबर देखील दिले नव्हते, कारण की कधी त्याची गरजच पडली नाही. आणि आज शेवटचा दिवस असून देखील तो आला नाही. मी खूपच उदास मनाने घरी आले. काही दिवस तर मी त्याच्याच विचारात गुंग होते. मग काही महिन्यानंतर माझ्या आयुष्याने एक असं वळण घेतलं की ज्यामुळे माझ्या आयुष्यात सगळं काही बदललं. एके दिवशी माझ्या वडिलांना अचानक हार्ट अटॅक आला. त्यामुळे ते कितीतरी दिवस दवाखान्यातच ॲडमिट होते. बाबांचं काम तर बंदच झालं होतं. शिवाय त्यांच्या काही टेस्ट केल्यानंतर समजलं की वडिलांच्या हृदयाचे दोन्ही वॉल बंद पडले आहेत आणि त्यामुळेच हार्टची मेजर सर्जरी करावी लागेल. परंतु आमची इतकी परिस्थिती नव्हती की आम्ही आता तातडीने बाबांची सर्जरी करायला पैसे जमा करू शकू. दवाखान्यात वडिलांवर इलाज केल्यानंतर माझे वडील घरी तर आले, परंतु डॉक्टरांनी सक्तीने त्यांना आराम करायला सांगितलं होतं. त्यामुळे माझे बाबा आता बहुतेक वेळा घरीच असायचे. ते खूप प्रयत्न करायचे कामावर जाण्यासाठी, परंतु मी त्यांना नेहमी अडवायचे आणि त्यांना कामावर जाऊ देत नव्हते. एके दिवशी ते मला न दिसता गुपचूपपणे कामावर निघून गेले. तेव्हा त्यांची तब्येत खूप जास्त खराब झाली. त्यामुळे आता माझे बाबा स्वतःच बोलू लागले की जोपर्यंत ऑपरेशन होणार नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. परंतु हे असं कधीपर्यंत चालणार होतं? घरामध्ये आता जे काही सामान शिल्लक होतं ते देखील आता संपत आलं होतं. घरामध्ये जे काही पैसे शिल्लक होते ते देखील आता थोडे थोडे करून संपू लागले. आम्ही आता घर देखील बदललं. आम्ही आता एक छोटं घर कमी भाड्याने घेतलं. आई बाबांना सारखं टेन्शनमध्ये असलेलं पाहून मला स्वतःलाच खूप टेन्शन यायचं. माझा भाऊ तर अजून खूपच लहान होता, त्यामुळे त्याचा तर कामावर जाण्याचा प्रश्नच येत नव्हता.
त्यामुळे मलाच आता बाहेर पाऊल टाकावं लागणार होतं. तेव्हा मी एक निर्णय घेतला आणि आईला या बाबतीत सांगितलं. यावर आईने मला खूप वेळा नकार दिला, परंतु मी माझ्या निर्णयावर ठाम राहिले आणि मी माझ्या वडिलांकडून परवानगी घेतली. मला त्या कामासाठी परवानगी देताना वडिलांचे मन देखील खूप जड होत होते, कारण की त्यांना माझ्याकडून काहीतरी वेगळीच अपेक्षा होती. परंतु आता परिस्थिती अचानक अशी बदलली होती की त्यामुळे माझ्याबद्दल त्यांची जी स्वप्न होती ती आता तुटली होती. वडिलांनी परवानगी दिल्यानंतर मी लगेचच दुसऱ्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीसाठी अप्लाय करायला सुरुवात केली. वर्तमानपत्र घेतलं, त्यामध्ये नोकरीच्या जाहिराती पाहिल्या आणि त्या जाहिराती पाहून खूप ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केला. पूर्ण एक महिना मी नोकरीसाठी अर्ज करत राहिले, परंतु मला कुठेही नोकरी मिळाली नाही. इंटरव्ह्यूसाठी कॉल यायचा आणि मी इंटरव्ह्यू द्यायला जायचे, परंतु तिथे गेल्यावर असं वाटायचं की जणू काय पहिल्यापासूनच त्या नोकरीसाठी कोणाला तरी निवडलं गेलं आहे आणि तो इंटरव्ह्यू म्हणजे फक्त एक फॉर्मॅलिटी आहे. आणि मग त्याच दरम्यान एका ठिकाणी मला नोकरी मिळाली. पगार इतका काही जास्त नव्हता, परंतु चांगला होता. मला खूप आनंद झाला आणि मग लगेचच मी तिथे जॉईन झाले. तिथे मला जॉईन होऊन दोनच दिवस झाले होते. तिसऱ्या दिवशी तिथल्या बॉसने मला त्याच्या कॅबिनमध्ये बोलावलं आणि बोलू लागला की मिस पल्लवी, तुमची जितकी क्षमता आहे आणि जितकं चांगलं तुम्ही काम करत आहात त्या मानाने तुमचा पगार तुम्हाला कमी वाटत नाही का? जेव्हा बॉसने मला हा प्रश्न विचारला तेव्हा मी थोडी गोंधळलेच. मला समजत नव्हते की त्यांना हो बोलू की नाही आणि मग हिंमत एकवटून मी हो म्हणाले. माझं उत्तर ऐकून बॉस मला कितीतरी वेळ एकटक बघत राहिले. त्यांचं असं बघणं मला खूप अस्वस्थ करत होते. मग काही वेळाने ते बोलू लागले की ठीक आहे, मी तुमचा पगार अजून वाढवू शकतो, पण जर तुम्ही माझं एक काम केलं तर. त्यांनी जेव्हा मला असं म्हटलं तेव्हा मी हैराणीने त्यांच्याकडे पाहत त्यांना विचारलं, कसलं काम सर? तेव्हा तो चेहऱ्यावर एक कुटील हास्य आणत मला बोलू लागला की मिस पल्लवी, तुम्ही स्वतः खूप समजूतदार आहात, तुम्ही समजू शकता, तुम्हाला फक्त मला खुश करायचं आहे. बॉसचं म्हणणं ऐकून तर माझं रक्तच खवळलं. मी एकदम रागाने उभी राहिले आणि बोलू लागले की तुमच्यासारख्या मानवीरूपी जनावरांमुळेच आज मुली घरातून बाहेर पडायला घाबरतात. थुंकते मी तुझ्यावर आणि तुझ्या नोकरीवर. असं रागाने बोलून मी ऑफिसमधून बाहेर निघाले आणि मागून तो नालायक बॉस मला आवाज देत राहिला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आज मला खूप एकटं एकटं वाटत होतं. मी कितीतरी वेळ एका बागेत बसून रडून माझं मन मोकळं करत होते, पण शेवटी किती वेळ मी तिथे बसून राहणार होते. घरी तर जायचंच होतं ना. मग घरी गेल्यानंतर आईने माझा उदास चेहरा पाहिला आणि विचारू लागली की पल्लवी, काय झालं बेटा, तू इतकी टेन्शनमध्ये का आहेस? आईने विचारता क्षणी मी जोरजोरात रडू लागले आणि आईला सर्व काही खरं खरं सांगितलं. तेव्हा आईने मला मिठी मारली आणि मला धीर देत बोलू लागली की बेटा, तू आता घरातून बाहेर पडलीच आहेस तर तुला तुझ्या बॉस सारख्या खूप साऱ्या लांडग्यांचा सामना करावाच लागेल.
असे खूप सारे दलिंदर लोक तुझ्या रस्त्यामध्ये आडवे येणारच, परंतु तुला हिमतीने आणि धीराने वागावं लागेल. आईने मला त्यानंतर खूप समजावलं आणि त्यामुळे मला देखील थोडा धीर मिळाला. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा नवीन जॉब शोधण्यासाठी नवीन ठिकाणी अर्ज केला आणि मग मला एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली. या नोकरीमध्ये पगार देखील खूप चांगला होता, त्यामुळे मला आता खूप जास्त सहज आणि सोपं झालं होतं. या कंपनीत काम करून मला आता चार महिने झाले होते. तिथलं वातावरण खूप चांगलं होतं. मी जिथे काम करायचे त्या ऑफिसमध्ये बॉसच्या मुलाबद्दल खूप चर्चा व्हायची. कोणी त्याला वेडा म्हणायचे तर कोणी त्याला दिवाणा म्हणायचे, परंतु आजपर्यंत मी त्याला कधीही पाहिलं नव्हतं. मी आजपर्यंत फक्त माझ्या बॉसलाच पाहिलं होतं. मग याच दरम्यान बॉसने अर्जंट मीटिंग बोलावली आणि एक विचित्र बातमी सांगितली. बॉसने सांगितलं होतं की जी कोणी मुलगी माझ्या मुलासोबत लग्न करेल आणि त्याच्यासोबत पूर्ण चोवीस तास घालवेल तिला मी खूप मोठी रक्कम देईन. मला बॉसची ही गोष्ट अजिबातच आवडली नाही. माहीत नाही त्याच्या मुलामध्ये अशी कोणती विचित्र गोष्ट होती की ज्यामुळे बॉसने हे असं काही जाहीर केलं होतं. मग काही वेळाने समजायला लागलं की बॉसच्या मुलासोबत लग्न करण्यासाठी कोणतीही मुलगी तयार नव्हती. परंतु बॉसचं ते म्हणणं ऐकून माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की जर इतके सारे पैसे मिळणार असतील तर मीच बॉसच्या मुलासोबत लग्न केलं तर त्या पैशातून मी माझ्या वडिलांवर उपचार करू शकेल आणि एकदा का वडील ठीक झाले मग आमचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. आणि तसंही ते काही आमचं खरोखरचं लग्न नव्हतं, फक्त एक सौदा तर होता. परंतु माझं मन कुठे ना कुठे या गोष्टीला तयार होत नव्हतं. पण जेव्हा माझ्या आई वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर आला तेव्हा मी या आगीमध्ये उडी मारण्याचा निर्णय घेतला आणि बॉसला होकार दिला. माझं बोलणं ऐकून बॉस पण खूप खुश झाले आणि त्याच दिवशी लग्नाची तारीखही ठरवल्या गेली. मी घरी येऊन आईला हे सांगितलं तेव्हा आईला खूप मोठा धक्का बसला. ती माझ्यावर खूप रागवली. वडील देखील माझ्यावर रागवले. दोघांनीही मला या गोष्टीपासून दूर राहायला सांगितलं, परंतु मी आता निर्णय घेतला होता. आणि सर्वात मोठी गोष्ट ही होती की मला त्या पैशांचा लालच होता, ज्या पैशाने मी माझ्या वडिलांचा इलाज करणार होते. त्याशिवाय मला आणखी दुसरा कोणताही पर्याय दिसत नव्हता. आई वडील एक दोन दिवस नाराज राहिले, मला समजावून सांगू लागले, परंतु मी आता काही केल्या माझा निर्णय बदलणार नव्हते. त्यामुळे मी त्यांचं काहीच ऐकलं नाही आणि मग लग्नाचा दिवसही आला. साध्या पद्धतीने आमचं लग्न झालं, पण मी अजूनपर्यंत माझ्या नवऱ्याचा चेहरा पाहिला नव्हता. परंतु त्याचं नाव ऐकून मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला होता हे मात्र नक्की, कारण त्याचं नाव होतं महेश. परंतु अशा नावाची तर खूप सारी मुलं असतात. मग माझ्या कॉलेजमधला महेश आणि हा महेश दोघेही सारखे कसे असणार? त्या महेशच्या येण्याने तर माझ्या हृदयात धडधड व्हायची, तर दुसरीकडे हा महेश माहीत नाही कोण वेडा होता. लग्नाच्या रात्री मी रूममध्ये बेडवर बसून माझ्या नवऱ्याची वाट पाहत होते, पण जेव्हा तो खोलीमध्ये आला तेव्हा त्याला पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी माझी पूर्ण कहाणी सांगून महेशकडे पाहिलं.
जो अगदी प्रेमळ नजरेने माझ्याकडे पाहत होता. मी लाजून माझी मान खाली घातली आणि मग त्याला विचारलं की तुला काय झालंय? तुला लोक असे वेडा वेडा म्हणून का बोलतात? तुझ्याबद्दल ही अशी वाईट चर्चा का चालू आहे? माझं बोलणं ऐकून महेशने एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलू लागला की मी जेव्हा नाशिकवरून पुण्याला युनिव्हर्सिटीमध्ये आलो तेव्हा माझी नजर तुझ्यावर पडली. तू एका कोपऱ्यात बेंचवर बसून स्वतःच्या नोट्स बनवत होतीस. तुझ्या आजूबाजूला असलेल्या मॉडर्न मेकअपवाल्या मुलींमध्ये तू एकमेवच अशी होतीस जी त्या सर्वांपासून दूर शांत बसली होतीस. तुझा चेहरा कोणत्याही मेकअप शिवाय अगदी सुंदर आणि निरागस दिसत होता. मी काही वेळ तुझ्याकडे पाहतच होतो. असं नव्हतं की माझ्या आयुष्यात तुझ्या आधी कोणी मुली आल्या नव्हत्या, परंतु त्या फक्त टाइमपास म्हणून होत्या. परंतु तुला बघून मी पहिल्या नजरेतच तुझ्या प्रेमात पडलो आणि ते खरं प्रेम होतं. आणि मग मी तिथल्या तिथे निर्णय घेतला की फक्त तुलाच मी माझ्या आयुष्याचा जीवनसाथी बनवेन. तुझा विचार केल्यानंतर माझ्या मनामध्ये एक प्रकारे वेगळी शांतता मिळत होती. पण त्याच दरम्यान वडिलांकडून माझ्यावर लग्नासाठी दबाव येऊ लागला. खरं तर मला वडिलांनी पुण्यावरून नाशिकला लग्नासाठीच बोलावलं होतं. मी त्या ठिकाणी तुझ्याबद्दल माझ्या वडिलांना सांगितलं, परंतु स्टेटसच्या फरकामुळे माझ्या वडिलांनी मला स्पष्ट शब्दात नकार दिला आणि तुला भेटण्यासाठी देखील मला मनाई केली. त्यांना तुझ्या सुंदरतेशी काहीही घेणं देणं नव्हतं. त्यांना फक्त पैसेवाल्या कुटुंबासोबतच संबंध जोडायचे होते, जेणेकरून त्या संबंधाचा फायदा घेऊन ते त्यांचा बिझनेस आणखी मोठा करू शकतील. मी त्यांना अडवण्याचे खूप प्रयत्न केले, पण त्यांनी काहीही ऐकले नाही आणि माझे लग्न फिक्स केले. त्यामुळेच मी शेवटच्या दिवशी युनिव्हर्सिटीमध्ये आलो नव्हतो. मला माहीत होतं की तुला मी आवडतो, परंतु शेवटच्या दिवशी मला तुझी आस, तुझ्या अपेक्षा तोडायच्या नव्हत्या. त्यामुळेच मी त्या दिवशी युनिव्हर्सिटीमध्ये आलो नाही. वडिलांनी माझा साखरपुडा खूप धूमधडाक्यात केला. मी वडिलांच्या हट्टापुढे मजबूर झालो होतो. माझी होणारी बायको नेहमी बाहेर फिरायला जाण्यासाठी माझ्याकडे हट्ट करायची. मला महागडे महागडे गिफ्ट देखील द्यायची. तिला माझ्यासोबत वेळ घालवायचा होता, परंतु मला हे सगळं अजिबातच आवडत नव्हतं. माझ्या मनात सारखा फक्त तुझाच विचार यायचा. आणि मग एके दिवशी युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन तुझ्या घराचा पत्ता मिळवला आणि तुझ्या घरी देखील गेलो, परंतु तिथेच जाऊन समजलं की तुम्ही तर घर सोडून निघून गेला आहात. मी खूप उदास झालो. त्याच टेन्शनमध्ये माझं माझ्या होणाऱ्या बायकोसोबत भांडण झालं. ती मला एका पार्टीमध्ये घेऊन जाऊ इच्छित होती, परंतु माझं मात्र अजिबातच मन नव्हतं. त्यामुळे मी तिला स्पष्टपणे नकार दिला आणि हे देखील सांगितलं की तू मला सारखं सारखं त्रास देऊ नकोस. माझा तो नकार तिला अपमानित करणारा होता. आणि मग तिने तिच्या वडिलांना माझ्या वागण्याबद्दल सगळं सांगितलं आणि मग तिच्या वडिलांनी माझ्या वडिलांना सांगितलं आणि मग घरामध्ये एक प्रकारचं वादळ आलं. वडील तर मला सुरुवातीला खूप काही वाईट साईड बोलू लागले आणि मग वडिलांनी मला सरळ सरळ शब्दात धमकीच दिली की मला त्या मुलीची माफी मागावीच लागेल, कारण की जर मी असं केलं नाही तर आमचं नातं तुटणार होतं आणि सोबतच बाबांचं बिझनेसमध्ये नुकसान होणार होतं. परंतु मी त्या मुलीची माफी मागितली नाही आणि आमचं नातं तुटलं.
माझे वडील माझ्यावर खूप रागवले आणि मग त्यानंतर माझ्या वडिलांनी पुन्हा एका ठिकाणी माझं नातं ठरवलं आणि मला त्या मुलीसोबत भेटण्यासाठी, बोलण्यासाठी, तिच्याशी जुळवून घेण्यासाठी काही वेळ दिला. वडिलांची अशी इच्छा होती की आम्ही एकमेकांना समजून घ्यावं आणि मग लवकरच ते आमचं लग्न ठरवतील. परंतु मी उदास होऊन घरीच बसून राहायचो. माझे वडील मला खूप मारायचे, ओरडायचे, कधी कधी समजवायचे देखील, परंतु ते माझं म्हणणं समजून घ्यायला तयारच नव्हते. काही महिन्यानंतर वडिलांना देखील समजू लागलं. मग ते वेळात वेळ काढून मला वेळ द्यायचे, परंतु मला आता त्यांची सोबत नको होती. जेव्हा मला त्यांची गरज होती तेव्हा तर ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त असायचे. ठीक आहे, जाऊ दे. आता हे नातं देखील काही जमलं नव्हतं. मी माझ्या वडिलांना स्पष्ट नकार दिला होता की आता माझ्यासाठी कोणतंही स्थळ शोधू नका आणि नाही मला आता लग्न करायचं आहे, मला काही वेळ पाहिजे. कदाचित वडिलांनाही ही गोष्ट समजली होती, त्यामुळेच त्यांनी मला सावरण्यासाठी थोडा वेळ दिला. काही दिवस अशाच प्रकारे निघून गेले. वडील त्यांच्या एकुलता एक मुलाला दुनियेपासून वेगळा एकटा एकटा पाहू लागले तेव्हा त्यांना खूप वाईट वाटायचं. ते नेहमी माझ्या मित्रांना फोन करून काहीतरी निमित्त सांगून घरी बोलावून घ्यायचे, जेणेकरून मी आनंदी राहीन. काही दिवसानंतर शेवटी वडिलांनी हार मानली आणि मला बोलू लागले की तू त्या मुलीला शोधून काढ. जर तू एका महिन्याच्या आत त्या मुलीला शोधू शकलास तर मी तुझं त्या मुलीसोबत लग्न लावून देईन, नाहीतर तुला माझ्या आवडीच्या मुलीसोबत लग्न करावेच लागेल. मी वडिलांची ती अट मान्य केली. मी तुला खूप शोधलं, तुझ्या जुन्या परिसरात देखील गेलो आणि तुझा नवीन पत्ता विचारला, परंतु त्यांनी मला जो नवीन पत्ता दिला होता तो चुकीचा निघाला. तुझ्या वडिलांबद्दल मला काहीच माहीत नव्हतं, त्यामुळे कोणाला काय विचारणार. एक महिना कसा गेला मला काहीच समजलं नाही. माझ्याजवळ तुझा कोणताही फोटो नव्हता आणि नाही तुझी कोणासोबत काही मैत्री होती जिच्याजवळ मी तुझ्याबद्दल चौकशी करू शकेन. जसा महिना संपला वडिलांनी मला तुझ्याबद्दल विचारलं तेव्हा मी निराश चेहऱ्याने वडिलांना सांगितलं की तुम्ही ज्या कोणत्या मुलीसोबत माझं लग्न लावून द्याल त्यासाठी मी तयार आहे. माझं ते म्हणणं ऐकून माझे वडील तर आनंदाने अक्षरशः वेडेपिशे झाले आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी मला सांगितलं की मी तुझं या महिन्यातच लग्न ठरवलं आहे, लग्नासाठी तयार राहा. मी त्यांना मुलीबद्दल काहीही विचारलं नाही. तू नाहीस मग तुझ्या जागी दुसरी कोणीही असली तरी काय फरक पडणार होता. लग्नासाठी मी तयार झालो. लग्नाच्या वेळेला तुझं नाव ऐकून मला आश्चर्य नक्कीच वाटलं, परंतु माहीत नाही अशा पल्लवी नावाच्या मुली कितीतरी दुनियेमध्ये असतील असा विचार केला आणि मग त्यानंतर तुला माझ्या खोलीत बघून मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला. कदाचित नियतीने आपली भेट अशीच ठरवली होती. बघ, आज आपण एकत्र आहोत. महेशने असं बोलून त्याचा हात पुढे केला तेव्हा मी देखील माझा हात त्याच्या हातात दिला.
दुसऱ्या दिवशी मी आणि महेश अगदी आनंदाने आमच्या खोलीतून बाहेर निघालो आणि जाऊन वडिलांना भेटलो. महेशचे वडील आम्हा दोघांना एकत्र आनंदात पाहून खूप हैराण झाले. त्यांनी आम्हा दोघांनाही आशीर्वाद दिले. आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून नाश्ता केला. महेशला आनंदी पाहून त्याचे वडीलही खुश झाले होते. पण सत्य परिस्थिती काय आहे हे फक्त महेश आणि मी आम्हा दोघांनाच माहीत होतं. महेशने वडिलांना याबद्दल काहीही सांगितलं नाही. मी आणि महेशने एकमेकांना वचन दिलं होतं की ही गोष्ट आपण कोणालाही सांगणार नाही, की आपण एकमेकांवर प्रेम करत होतो, एकमेकांना पसंत करत होतो आणि मी तीच मुलगी आहे जिच्यासोबत महेश लग्न करू इच्छित होता. आता आमच्या लग्नाला जवळजवळ पंधरा दिवस झाले होते. मग एके दिवशी असंच बसल्या बसल्या मला महेशच्या आईचा विचार आला. तेव्हा मी त्याला विचारलं की महेश, तुझी आई कुठे आहे? मी कधी त्यांच्याबद्दल ऐकलं नाही आणि नाही कधी त्यांचा कोणता फोटो पाहिला. इतकंच नव्हे तर या पूर्ण घरात मला त्यांचा एकही फोटो दिसला नाही. या घरात तुझ्या बा लहानपणीचे फोटो, वडिलांचे जुने फोटो हे सर्व काही आहेत, परंतु आईचा फोटो कुठेच नाही. माझं बोलणं ऐकून महेशच्या चेहऱ्यावर हलकेच हसू आले आणि बोलू लागला की चल, आज मी तुला हे सत्य देखील सांगतो. माझ्या आई वडिलांचे लग्न खरं तर एक लग्न नव्हतं, तर ते दोन्ही कुटुंबाचा बिझनेस वाढवण्यासाठीची एक डील होती. यासाठी ते दोघेही तयार झाले आणि एकमेकांना स्वीकारलं. आई तिच्या सोशल लाईफमध्ये जास्त प्रमाणात बिझी असायची. ती क्लबला जायची, पार्टीला जायची आणि वडील नेहमी त्यांचा बिझनेस कसा मोठा होईल यासाठी कामामध्ये व्यस्त असायचे. त्यांचं नातं तर होतं, परंतु ते दोघे एकमेकांसोबत नव्हते. त्या दोघांच्या नात्यामध्ये प्रेम नव्हतं. आणि मग याच दरम्यान इच्छा नसताना देखील माझा जन्म झाला. खरं तर आईला मूल नको होतं, तिला तिच्या पायांमध्ये बेडी अडकवायची नव्हती, परंतु कदाचित नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. माझा जन्म झाल्यानंतर काही दिवस तरी आई वडिलांचं एकमेकांसोबतचा व्यवहार थोडा चांगला होता, परंतु त्यानंतर पुन्हा त्या दोघांमध्ये तीच भांडणं होऊ लागली. आईची तक्रार असायची की वडील तिला वेळ देत नाही, परंतु वडिलांचं असं म्हणणं असायचं की जेव्हा मी घरी येतो तेव्हा तू घरामध्ये हजरच नसतेस. आणि मग असंच हळूहळू करता करता त्या दोघांची भांडणं वाढू लागली. मी तेव्हा सहा वर्षांचा होतो. त्याच दरम्यान मला माझ्या आईचं बाहेर अफेअर चालू आहे हे समजलं. माझ्या वडिलांना तर तसंही त्यांच्या बिझनेसमधून वेळच मिळत नव्हता, परंतु त्यांना भेटणारा कोणी ना कोणी व्यक्ती माझ्या आईबद्दल सांगायचा. जेव्हा कधी माझ्या वडिलांना आईबद्दल हे समजायचं तेव्हा ते नशेमध्ये घरी यायचे आणि आईला खूप घाण घाण बोलायचे. कधी कधी तर ते आईवर हात देखील उचलायचे. आणि मग एके दिवशी आईने वडिलांना घटस्फोटाची नोटीस पाठवली. जेव्हा माझ्या वडिलांना घटस्फोटाची नोटीस मिळाली ते धावत धावत आईजवळ गेले आणि आईला विनंती करू लागले, कारण बिझनेसमध्ये माझ्या आईचे पन्नास टक्के शेअर होते आणि जर आई त्यांच्या हातातून निघून गेली असती तर याचा अर्थ असा होता की अर्धा बिझनेस आईच्या हातात गेला असता. माझ्या वडिलांनी आईला मनवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु आई मात्र तिच्या शब्दावर ठाम राहिली, कारण की तिच्यावर तर नव्या प्रेमाचा भूत बसला होता.
तिला माझ्या वडिलांकडून घटस्फोट घेऊन दुसरे लग्न करायचे होते, त्यामुळेच तिने कोर्टामध्ये केस केली होती. वडिलांनी देखील त्यांच्या बाजूने खूप चांगला मोठा वकील नेमला, परंतु आईचा वकील जिंकला आणि आईला घटस्फोट मिळाला. सोबतच माझ्या वडिलांना आईला पन्नास टक्क्यांचा शेअर परत करावा लागला आणि वडिलांना तेव्हा खूप मोठा धक्का बसला. आणि मग खूप वेळ गेल्यानंतर पुन्हा त्यांनी हा बिझनेस वाढवला. माझ्या वडिलांचं आईवर प्रेम होतं की दुसरं काय होतं कुणास ठाऊक, पण माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं नाही. बाबांनीच या घरातून एक एक करून आईच्या सर्व वस्तू या घरातून फेकून दिल्या. इतकंच काय तर आईचे फोटो देखील या घरामध्ये ठेवले नाही. माझ्या मनावर त्या भांडणाचा खूप मोठा परिणाम झाला होता. आईच्या त्या वागण्यामुळे आणि त्या भांडणामुळे मला महिलांचा तिरस्कार वाटू लागला. मला हे असं आयुष्य माझ्या नशिबात यावं अशी अजिबात इच्छा नव्हती आणि नाही मला माझ्या आयुष्यात अशी स्त्री असावी असं वाटत होतं जिला ना घराची काळजी असेल ना आपल्या नवऱ्याची आणि नाही आपल्या मुलांची. माझी इच्छा होती की माझ्या आयुष्यात अशी मुलगी यावी जी माझ्यावर, माझ्या होणाऱ्या मुलांवर खूप जास्त प्रेम करेल, जी माझ्या घराला घरपण देईल. आणि मग त्याचमुळे जेव्हा मी तुला पाहिलं तेव्हा मला वाटलं की तूच अशी मुलगी आहेस जी माझ्या आयुष्यात हे सर्व काही आणू शकतेस. खरं तर मी माझ्या सोसायटीमध्ये खूप साऱ्या मुली पाहिल्या, मला त्या चांगल्या देखील वाटल्या, परंतु त्या सगळ्या माझ्या आईसारख्याच होत्या. आईप्रमाणेच त्यांच्या बघण्याचा, जगण्याचा दृष्टिकोन होता. त्यामुळेच मी हळूहळू या सगळ्यांपासून दूर होत गेलो. आणि मग जेव्हा मी युनिव्हर्सिटीमध्ये आलो तेव्हा मला असं वाटलं की माझा आता शोध संपला आहे. असं म्हणत महेशने प्रेमाने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि मग मी देखील त्याच्या मिठीत हरवून गेले, कारण की मला माहीत होतं की महेशची सोबत आणि प्रेम मला आयुष्यभर लाभणार आहे आणि आता येणारं माझं आयुष्य हे खूप सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं असणार आहे. आणि घडलंही तसंच. महेशने माझ्या आई वडिलांनाही आधार दिला होता. त्यानेच माझ्या वडिलांच्या ऑपरेशनचा खर्च देखील उचलला होता. आता माझ्या आयुष्यात कशाचीही कमतरता राहिली नव्हती. तर मित्रांनो, स्टोरी आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.